नमस्कार. महाराष्ट्रातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार maharashtra राज्यातील शिक्षण विभागाने राज्यातील सरकारी व अनुदानित शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन प्रक्रियेमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. शिक्षण विभागाने शिक्षकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी नवे पाऊल उचलले आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने केलेल्या या निर्णयामुळे आता राज्यातील सर्व सरकारी तसेच अनुदानित शाळांनी संच मान्यतेनुसार मंजूर पदाची मॅपिंग प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. राज्यातील शिक्षण विभागाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाचे मॅपिंग करण्याचा निर्णय घेतला असून या निर्णयानुसार राज्यातील सरकारी अनुदानित शाळातील लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाचे प्रथमच मॅपिंग होणार आहे. म्हणजेच याआधी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाचे मॅपिंग काही झालेले नाही. त्यामुळे सध्या शिक्षण विभागाच्या या निर्णयाची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच या निर्णयानंतर शिक्षण विभागात एकच खळबळ माजली आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदांचे मॅपिंग करण्यासाठीच्या या प्रक्रियेसाठी NICच्या APIचा वापर करून शालार्थ प्रणाली अद्ययावत केली जाणार आहे. संच मान्यतेतील उच्चतम पद मंजूर पदेच या प्रणालीमध्ये स्वीकारली जाणार असून प्रणालीत नोंद नसलेल्या शिक्षकांचे वेतन रोखले जाईल अशी माहिती यावेळी देखील समोर आली आहे. यामुळे अनेकांचे धाबे दणाणले आहेत. महत्त्वाची बाब अशी की शिक्षण विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील सर्व सरकारी आणि अनुदानित शाळांनी मे महिन्यात ही माहिती भरायची आहे आणि जूनपासून शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नव्या प्रणालीद्वारे वर्ग केले जाणार आहेत. या निर्णयामुळे बोगस शिक्षक, मंजूर नसलेली पदे व संस्था चालकांची मनमानी थांबणार असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या संदर्भात बोलताना माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे सहसंचालक यांनी राज्यात प्रथमच अशा स्वरूपात पदांचे केंद्रीय मॅपिंग होणार अशी माहिती दिली आहे. तसेच यामुळे वेतन, मंजूर पदे आणि शिक्षकांच्या संख्येतील ताळमेळ लक्षात येईल अशी अपेक्षा आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.